भाजपाच्या माजी आमदार संगीता ठोंबरे यांच्या गाडीवर दहिफळ वडमाऊली येथे दगडफेक करण्यात आली आहे. यामध्ये माजी आमदार संगीता ठोंबरे या जखमी झाल्या आहेत. केज विधानसभेच्या माजी आमदार संगीता ठोंबरे या केज तालुक्यातील दहिफळ वडमाऊली या येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी गेल्या होत्या. मात्र मद्यधुंद तरुण विजय गदळे यांनी त्यांच्याशी असभ्य भाषेत बोलून त्यांच्या गाडीवर दगडफेक करून त्यांची गाडी फोडली. या घटनेने चालकासह संगीता ठोंबरे जखमी झाले आहेत. सदर घटना आज बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता घडली आहे. केज तालुक्यातील दहिफळ वडमाऊली येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी माजी आमदार संगीता ठोंबरे गेल्या होत्या. मात्र अभिवादनानंतर ऋषी गदळे या कार्यकर्त्याच्या घरी चहापानासाठी त्या जीपमधून जात असताना सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान मद्यधुंद अवस्थेतील विजय गदळे यांनी त्यांच्याशी असभ्य भाषेत बोलून त्यांच्या गाडीवर दगडफेक केली. यात गाडीच्या चालकाचा बाजूचा काच फुटून तो दगड गाडीच्या चालक किशोर बबन मोरे याला लागला. यानंतर तोच दगड गाडीमध्ये बसलेल्या माजी आमदार संगीता ठोंबरे यांच्या देखील चेहऱ्यावर लागून त्याही जखमी झाल्या आहेत. त्यांच्यावर केज येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून या प्रकरणी केज पोलिसात तक्रार नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे.